नमस्कार मित्रांनो, माझे नाव अकिरा बाबासाहेब हुंडे. मी आता तिसरी ड मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या मंदिर, कृष्णानगर. माझ्या नाट्याचे नाव माझं तर ठरलंय बाबा, माझं तर ठरलंय बाबा. टिंग टिंग टिंग. आजी, ए आजी, अगं 2 दिवसांपासून घरात कसली गडबड चालू आहे? काय म्हणतेस? मला नाही समजणार. अगं आजी, मी आता मोठी झाली, मला सगळं समजते बर का. अगं आजी, काल दादाचा रिझल्ट आला. घरामध्ये सर्वांना दादाशिवाय काय सुचतच नाही. ए आजी, एवढं काय असतं त्या रिझल्टचं? माझा पण पहिला नंबर आलता, पण माझं असं कुणी कौतुक नाही केलं कुणी. काय तुझं गिफ्ट ते तर एकदम बेस्ट. काय ग आजी, सगळेच का दादाच्या करिअर बद्दल विचारत आहे? अगं आजी, तू त्या दादाचं कौतुक सांगू नकोस. काल मी त्याला सहजच विचारलं काय म्हणायचं ठरवलंय, तर तो माझ्यावरच चिडला. म्हणे अजून ठरायचे, म्हणे आजी अजून ठरायचे. ए आजी, एवढं काय अवघड असतं कधी ठरायचे? माझं तर ठरलंय बाबा. काय बनू विचारतेस? अगं आजी, मला तर माझ्या बाबांसारखं CA बनायचं आहे. काय मज्जा असते बाबांच्या ऑफिसमध्ये. सर चहा देऊ का? सर पाणी देऊ का? सर मी हे करू, सर मी ते करू. बाबांचा तर नुसता जपत चालू असतो. बाबा तर नुसती ऑर्डर सोडत असतात. अजय, ते कालचं काम झालं का? श्रावणी, त्या कंपनीचं काम कुठपर्यंत आले? नुसती शान मारायची. अगं जी, तुला माहित आहे का, काल तर बाबा बॅग भरून पैसे घेऊन आले होते. बाबा तर मला त्या पैशातून घर खेळणी घेऊन देणार आहे. आजी म्हणते बर का, तू काय बनणार आहे? अगं जी, मी विचार करते हिरोईन बनते. मस्त मस्त ड्रेस, छान छान खाऊ, सेटवर मोठमोठ्या लोकांना भेटायचं, मग तर काय पार्टी, शूटिंग, धमाल. पार्टीला जाण्यासाठी मोठी गाडी दारात उभी राहील. मग मी त्या गाडीमध्ये बसून पार्टीच्या ठिकाणी जाईल. तिथे माझ्यासाठी रेड कार्पेट अंथरलेले असेल. मी त्या कार्पेटवरून जाताना मी माझ्या फ्रेंड्सला हाय हॅलो एव्हरीवन करत पार्टीच्या हॉलमध्ये जाईल. तेव्हा सर्वांचं लक्ष माझ्याकडेच राहील. तू बरोबर प्रश्न विचारलास. बॉडीगार्ड कोण? माझा बॉडीगार्ड, माझा बॉडीगार्ड तर आपला दादाच असणार. पण मी काय बनू? धन्यवाद.